नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मित्रांनो, बघा तुम्हाला स्क्रीनवर प्रश्न दिसत असेल. या प्रकारचे बरेचसे प्रश्न हे आपल्याला एक्झाम मध्ये बघायला मिळतात. तर हे प्रश्न आपण कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो ते पण कोणताही फॉर्म्युला न वापरता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा, चॅनलला शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायचा. आता बघा मित्रांनो, प्रथम तर मी प्रश्न वाचून घेतो. बघा, एका पुस्तकाचा 2/3 भाग व 10 पाने वाचून झाल्यावर आणखी पाने वाचायची राहिली तर पुस्तकाला किती पाने आहेत? बघा मित्रांनो, आता हे जो प्रश्न सोडवण्यासाठी सर्वप्रथम तर जे आपल्याला बघा आपल्याला प्रश्नामध्ये 2/3 दिलाय, हे याचं वाचन आपल्याला करता आलं पाहिजे. याचं जर वाचन आपल्याला योग्यरित्या करता आलं तर हा प्रश्न सोडवणं तेवढं आपल्याला कठीण जात नाही. आता याला कसं वाचायचं मित्रांनो, बघा जे छेदामध्ये आपल्याला 3 दिलाय, बघा छेदामध्ये 3 दिलाय, याला म्हणायचं 3 पैकी 2. आता बघा कधी पण याचं वाचन मित्रांनो 3 पैकी 2 असंच करायचं. आता बघा 3 पैकी आपण 2 भाग वाचले किंवा 2 पाने वाचले असं समजूया. आता बघा भाग व 10 पाने वाचले, आता जे 10 पाने दिले आहेत त्यांना आपण विसरून जाऊया. आपण काय म्हणूया, 3 पैकी आपण फक्त दोन भाग वाचले किंवा 2 पाने वाचली तर आपल्याकडे किती शिल्लक राहील त्या पुस्तकाचे. बघा आता बघा 3 पैकी आपण जर 2 भाग वाचले तर आपल्याकडे शिल्लक राहणार आहे 1 भाग. आता एक भागासाठी बघा आपण जे वाचलेली 10 पाने आपण घेतली नव्हती आणि ते 80 पाने असे टोटल आपल्याकडे किती पाने वाचायचे शिल्लक राहिले आहेत बघा, 80 पाने आणि ती 10 पाने आपल्याकडे किती पाने वाचायची राहिली 90. आता बघा 3 पैकी 2 भाग वाचला, आपला वाचायचा भाग किती राहिला 1, एक साठी किती आपले आले आहेत 90 पाने. तर आपल्या पुस्तकाला एकूण किती टोटल आपण घेतले होते 3 भाग, 3 भागासाठी किती पाने असणार आहेत याचा जर आपण तेरपा गुणाकार केला तर आपलं उत्तर येते. बघा 90 गुणिला आपण 3 केलं तर 9 त्रिक 27 आणि हा 0, म्हणजे त्या पुस्तकाला एकूण 270 पाने असणार आहे, जे की आपल्याला ऑप्शन क्रमांक 3 मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतंय. बघा मित्रांनो, प्रश्न एकदम सोपे होता, परंतु आपण 2/3 हे जर काही व्यवस्थितरित्या याला जर आपण वाचन केलं तर हा प्रश्न आपण खूप सोप्या रीतीने सोडू शकतो. 3 पैकी 2 याला आपल्याला कुठे पण असा दिसत असेल तर आपण याला पैकी असंच वाचायचं. बघूया अशाच प्रकारचा पुढील प्रश्न. बघा अशाच प्रकारचा तुम्हाला पुढील प्रश्न दिसत आहे. बघा प्रश्न असतो, एका पुस्तकाचा 3/5 भाग व 250 पाने वाचून झाल्यावर 50 पाने वाचायची राहिली तर पुस्तकात किती पाने आहेत? बघा मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा त्याच प्रकारचा आहे. कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा बघा. आता आपल्याला छेद दिलाय, तो छेदाचं वाचन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलं आहे. बघा 3/5 दिलाय, याला कसं वाचायचं 5 पैकी 3, म्हणजे आपण काय केलं 5 पैकी 3 पाने वाचली. बघा आपल्या पुस्तकाला एकूण 5 भाग आहेत, 5 भागापैकी आपण किती भाग वाचले 3, तर आपल्याकडे शिल्लक वाचायचा किती भाग राहिला तर 2 भाग राहिला. आता बघा आपण जे पाने वाचले आहेत इन्क्लूड नाही करायची, ते पाने आपलं जे शिल्लक पाने त्यामध्ये प्लस करायचे. बघा आपले वाचायचे भाग किती राहिले 2, 2 साठी एकूण किती पाने आहेत? आता बघा एकूण आपण काही भाग आणि 250 पाने वाचली होती ते इन्क्लूड नाही केलं, ते 250 पाने आणि शिल्लक 50 पाने असे आपले टोटल आपण मानूया 300 पाने आपले शिल्लक आहेत. भाग किती? 2. दोन भागासाठी आपल्याला किती पाने शिल्लक राहिली? 300. आपल्या पुस्तकाला एकूण भाग किती होते? 5. म्हणजे 5 भागासाठी किती पाने, अशा प्रकारचा हा प्रश्न आपला बनला. आता बघा 5 गुणिला 300 आणि भागाकारामध्ये आपण हे 2 घेऊया. ठीक आहे, बघा बे एच हाफ आणि याचे हाफ केले तर आपल्याला 150 मिळतं, म्हणजे 150 गुणिला 50, 15 5 75 आणि हा 0, म्हणजे त्या पुस्तकाला एकूण पाने असणार आहेत 750, जे की आपल्याला बघा ऑप्शन क्रमांक 1 मध्ये अशा प्रकारचं उत्तर दिसतंय. बघा मित्रांनो, एकदम सोपीरित्या अशा प्रकारचे प्रश्न आपण सॉल्व्ह करू शकतो. आणि बघा अशाच प्रकारचा आपण आणखी एक प्रश्न घेऊयात, म्हणजे तुम्हाला चला तर बघूया पुढील प्रश्न. बघा मित्रांनो, हा सुद्धा प्रश्न त्याच प्रकारचा आहे. बघा प्रश्न वाचतो, एका पुस्तकाचा 1/3 भाग व 40 पाने वाचून झाल्यावर 70 पाने वाचायची राहिली तर पुस्तकाला किती पाने आहेत? आता बघा 1/3 पुन्हा त्याच प्रकारे आपण लिहून घेतोय. बघा 1/3 याला वाचायचं कसं, 3 पैकी एक पान एक भाग आपण वाचला. आता 3 पैकी एक भाग वाचला तर आपल्याकडे वाचायचा किती भाग राहिला? 2 भाग. आता पाने एकूण किती आहेत? बघा 40 पाने आपण वाचलेली ते इन्क्लूड नव्हती केली, ते 40 आणि उरले ते शिल्लक होते ते 70. याची जर बेरीज केली आपल्याला मिळतात 110. म्हणजे दोन भागासाठी आपल्याला किती पाने दिले आहेत? 110. तर पुस्तकाला एकूण किती भाग होते? बघा दोन भागासाठी 110 पाने, तर आपल्या पुस्तकाला एकूण 3 भाग आहेत. 3 भागासाठी किती पाने असणार आहेत? याचा जर आपण गुणाकार केला बघा 110 गुणिला 3 भागेला 2 केलं तर आपलं उत्तर ही येऊन जाणार आहे. बघा बे एक बे, बे पंच 10 0 आणि बे पंच 10 म्हणजे हे 55. 55 गुणिला 3, 5 त्रिक 15, 1 5 त्रिक 15 आणि 16, म्हणजे त्या पुस्तकाला एकूण 165 पानं असणार आहे, जे की बघा आपल्याला ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अशा प्रकारचं उत्तर हे बघायला मिळतं.